खरं काय खोटं काय? लोकसभा निवडणुका जसजशा जवळ येत जातील तस तसं अफवांचं पीक मोठ्या प्रमाणावर येईल. मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या अफवा पसरतील, चर्चा घडवून आणल्या जातील, कुजबूज आघाडी ती त्यांच्या पद्धतीने काम करेल आणि वेगवेगळ्या गोष्टी या पसरवल्या जातील. खरं तर आता हे सगळं मतदारांना पाठ झालंय. राजकीय विश्लेषकांना त्या बाबतीतली कल्पना ही आधीच असते आणि राजकारणी जी मंडळी आहे, म्हणजे प्रत्यक्षात जे निवडणुका लढवतात ती जी मंडळी आहे, यांना हे आता सगळं तोंडपाठ झालंय. त्यामुळे त्याचं अप्रूप आता काही राहिलेलं नाहीये, म्हणजे त्याचं आश्चर्यही फारसं काही वाटत नाहीये. पण जी मंडळी विचार करत नाही किंवा हलक्या कानाची असते त्यांना मात्र या अफवांचं अप्रूप वाटतं, त्यांना चर्चा करण्यामध्ये इंटरेस्ट असतो. आणि म्हणून जे विरोधात असतात किंवा पक्षात राहूनही पक्षाच्या विरोधात कारवाया करत असतात अशी लोक ह्या अशा अफवा घडवून आणतात. आणि म्हणूनच MASHAL न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून खरं काय खोटं काय ही मालिका मी सुरू केलेली आहे. आत्ताचा प्रश्न असा आहे की कपिल पाटील यांना भाजप हे तिकीट नाकारतंय आणि निलेश सांबरेंना तिकीट देतंय, हे खरं आहे का? पूर्ण मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर अफवा पसरलेली आहे, चर्चा घडवून आणल्या गेलेल्या आहेत. आम्हालाही अनेकांचे फोन आले, फोनवर अनेकांना आम्ही आमच्या पद्धतीने पटवून दिलं, उत्तरं दिली, आता तरीही शंका उपस्थित होतात. आणि म्हणून आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की खरंच असं काही घडणार आहे का किंवा ही अफवा अशी का पसरली गेली. अफवा अशी आहे की कपिल पाटील यांना तिकीट नाकारलं जाईल. खरं तर भारतीय जनता पार्टीमधून दोन वेळेस ते निवडून आल्यानंतर आता तिसऱ्या वेळेस त्यांना तिकीट नाकारलं जाईल अशी कोणती परिस्थिती उद्भवली की कपिल पाटील यांना भाजप तिकीट देणार नाही? कपिल पाटील हे राज्यमंत्री आहेत, देशभर त्यांनी दौरे केले, पंचायत राज सारखं मोठं खातं त्यांच्याकडे आहे आणि असं असताना त्यांच्यावर एकही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही, पक्षविरोधी कारवाया केल्या असल्याचा कुठलाही ठपका नाही. उलट दिल्ली त्यांना मानवली.
म्हणजे दिल्लीमध्ये गेल्यानंतर त्यांनी जो तिथे जम बसवलाय तो जम जर आपण नीट बघितला, त्याचा जर नीट अभ्यास केला तर त्यांनी जे काही संबंध जोडलेले आहेत, ज्या पद्धतीनं त्यांनी नेत्यांशी पॅचअप केलेला आहे ते जर सगळं बघितलं तर कपिल पाटील यांचं दिल्लीमधून कोणीही तिकीट कापू शकणार नाही अशी परिस्थिती आहे आणि तसं काही कारणही नाही आहे. म्हणजे कपिल पाटील यांचं तिकीट फिक्स आहे. जर त्यांचं तिकीट फिक्स नसतं तर तात्काळ जे राजकीय जाणकार आहेत किंवा भाजपामधले ज्येष्ठ श्रेष्ठ जे नेते आहेत त्यांना तात्काळ ते कळतं, परिस्थिती बदलते, वातावरण लक्षात येतं आणि दोन तीन महिने आधीपासून ती कुणकुण लागते. आता तशी काही कुणकुण लागलेली नाही. कपिल पाटील यांच्या गोटामध्येही तशा काही हालचाली नाही आहेत की आपल्याला तिकीट मिळणार नाही, आता काय करायचं. या पद्धतीने सांगितलं जातं की ते त्यांना कल्याण लोकसभा लढवता येईल, त्यांना तिकडनं तिकीट दिलं जाईल. तर ती पहिली जी शक्यता वर्तवली जाते तीही अशक्य आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघ हा मुख्यमंत्री पुत्र श्रीकांत शिंदे यांचा आहे आणि त्या मतदारसंघासाठी शिवसेना ही खूप आग्रही आहे. म्हणजे त्यामध्ये भाजप आणि त्यांच्यामध्ये खूप खटके उडालेत. शेवटी कल्याण लोकसभा ही शिवसेनेकडेच राहील आणि श्रीकांत शिंदे तिथे लढतील हे फायनल झालंय. म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही प्रकारचा बदल होणार नाही. श्रीकांत शिंदेना ठाण्यामध्ये दिलं जाईल तर ठाण्यामध्येही आता संजीव नाईकचे बोर्ड हे गल्लोगल्ली लागलेले आहेत. श्रीकांत शिंदे तिथे मेहनत करताना दिसत नाहीत, प्रयत्न करताना दिसत नाहीयेत आणि कपिल पाटील हे कल्याणमध्ये प्रयत्न करताना दिसत नाहीत. म्हणजे कपिल पाटील यांनी कल्याणमध्ये काहीही केलेलं नाही. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांची कुठलीही बांधणी नाहीये. गेल्या दोन वर्षापासून ते भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये पायाला भिंगरी लावून फिरतायत. ज्या पद्धतीने त्यांनी बूथ बांधणी केली आहे, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, चक्क त्यांनी स्वभाव बदललाय. म्हणजे पूर्वी जे कार्यकर्त्यांशी ज्या पद्धतीने वागायचे त्याच्यापेक्षा आता वेगळ्या पद्धतीने वागतायत. प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचा ते प्रयत्न करतायत. तो भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये करतायत. ते कुठेही कल्याण लोकसभा मतदारसंघावर लक्ष ठेवून नाहीत. तर ती शक्यता अशक्य आहे. दुसरी शक्यता आहे की कपिल पाटील यांना तिकीट नाकारल्याने कपिल पाटील हे काँग्रेसमध्ये जातील आणि काँग्रेसमधून उभे राहतील. तर तशाही काही हालचाली नाही आहेत. कपिल पाटील भाजप हे आता सोडणार नाही आहेत. म्हणजे भाजप काय हे त्यांना कळलंय आणि सोडल्यानंतर काय हे होतं हेही त्यांना कळलंय. त्यामुळे ते काँग्रेसमध्ये जातील. म्हणजे काँग्रेस हे आता सध्याच्या काळामध्ये बुडतं जात आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आता सुरू आहे, म्हणजे एक अशोक चव्हाण गेलेत, त्यांच्याबरोबर बाकीचे जे आमदार जाणार होते ते आमदार याच्यासाठी गेलेले नाहीत आणि अजून आठ महिने बाकी आहेत. आठ महिने ते आमदारकी भोगतील, आठ महिने ते काँग्रेसमध्येच राहतील आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस विधानसभा निवडणुका येतील, कारण आत्ता जर ते फुटले तर त्यांचा गट हा पात्र होणार नाही की तेवढी संख्या त्यांच्याकडे नाहीये. जी संख्या अजित पवारांकडे होती, जी एकनाथ शिंदेकडे होती, आणि म्हणून त्यांनी पक्ष सोडला. इथे तशी परिस्थिती नाहीये. म्हणजे अशोक चव्हाण यांच्याकडे फार तर बारा तेरा आमदार असतील, या बारा तेरा आमदारांच्या जीवावर हे बारा तेरा आमदारांना बळी देऊन ते अशा प्रकारचा पक्षप्रवेश करणार नाहीत. त्यांनी एकट्याने प्रवेश केला, त्यांनी राज्यसभा घेतली, एक आमदार त्यांचे समर्थक होते, ते जाण्यातच जमा होते, ते गेले. मात्र मोठ्या प्रमाणावर काँग्रेस फुटते असं आता दिसतंय. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसमध्ये कोणी जाऊन तिकीट मागेल भाजपचा, असं शक्य होणार नाही. ह्या दोन्ही शक्यता नाही आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधून ऐनवेळी भाजपामध्ये जायचं आहे, ते पण भिवंडी सारख्या लोकसभा मतदारसंघामधून, तिथून निवडून आल्यानंतर भाजपामधून राज्यमंत्रीपद मिळवायचं आहे आणि थेट शहा मोदींच्या गोटात जाऊन बसायचं आहे. ते देवेंद्र फडणवीस यांचे ते खासमखास आहेत. ते एकनाथ शिंदे यांनी मध्यंतरी सांगितलं होतं की ही जागा शिवसेनेला द्या, आमच्याकडे उमेदवार आहेत. म्हणजे तिथे बाळ्यामामांचं नाव चर्चेत होतं, प्रकाश पाटील यांचं नाव चर्चेत होतं. मग आता चक्क देवेंद्र फडणवीस यांनी विरोध केला, त्यांनी सांगितलं की हे शक्य होणार नाही, कपिल पाटील हे तिथे आमचे उमेदवार असतील. आणि हे माहीत पडल्यानंतर बाळ्यामामा म्हात्रे यांनी तात्काळ शरद पवारांशी संधान बांधलं आणि ते राष्ट्रवादीमध्ये गेले. जर ते तिकीट शिवसेनेकडे जरी आलं असतं तरी शिवसेनेकडे ते उमेदवार होते. मात्र तसं काही झालं नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे कपिल पाटील यांच्या फाटीशी ठामपणे उभे आहेत, त्याच्यामुळे त्यांचं तिकीट कापणं असं काही दिसत नाहीये. म्हणजे तशा मतदारसंघामध्येही हालचाली नाही आहेत, कपिल पाटील यांच्या गोटामध्येही तशा हालचाली नाही आहेत आणि भाजपामध्येही तशा पद्धतीची परिस्थिती नाही आहे. आता काय सांगितलं जात आहे की निलेश सांबरे यांना भाजपमधून तिकीट मिळते. म्हणजे आमच्या दृष्टिकोनातून कोणत्याही अँगलने ही गोष्ट अशक्य आहे. म्हणजे कोणत्याही बाबतीत तुम्ही विचार करा, म्हणजे आता तीन महिन्यापूर्वी विधान परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस यांचे खासमखास प्रवीण दरेकर आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांनी जी काही भ्रष्टाचाराची लक्तरं बाहेर काढली, ज्या पद्धतीने, म्हणजे असं कधीही विधान परिषदेमध्ये घडलेलं नाही, हे सगळं ठरवून केलं होतं. मानेवर टांगती तलवार ठेवायची हे आधीच ठरलं होतं आणि त्या पद्धतीने सगळं घडवून आणलं. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार बाहेर काढल्यानंतर, तेवढ्या सगळ्या इज्जतीचा पालाव पाचोला केल्यानंतर पुन्हा एकदा निलेश सांबरे यांना भाजपमध्ये घेऊन कपिल पाटील यांचा पत्ता कट करायचा आणि निलेश सांबरे यांना तिकीट द्यायचं.
हे कोणत्याच अँगलमधून, कुठल्याच दृष्टिकोनामधून ते फिट बसताना दिसत नाहीये. आणि त्यामुळे भाजप निलेश सांबरेंना तिकीट देत आहे ही अफवा आहे. ही अफवा याच्यासाठी पसरवली गेली की निलेश सांबरे यांना काँग्रेसमधनं शब्द दिला होता की तुम्हीच उमेदवार असाल. भाजपमध्येही काही नेते मंडळी आहे कधी निलेश सांबरेंना खेळवते, झुलवते, त्यांच्या माध्यमातून काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करते. त्यांनीही निलेश सांबरेंना शब्द दिले होते. मात्र असे शब्द राजकारणामध्ये रोज दिले जातात आणि रोज बदलतात. भाजपमध्ये तो प्रकार कोणीही कोणाला शब्द देणं अशक्य आहे, कारण मोदी शहाच निर्णय घेणार आहेत. शेवटी हॅट्रिक मोदींना करायचे, तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदींना व्हायचं आहे आणि मोदींची आत्ता जी देहबोली आहे ती ते तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यातच जमायत अशा पद्धतीची आहे. ज्या पद्धतीने पक्ष ते फोडतायत, ज्या पद्धतीने आमदार खासदार हे त्यांच्या पार्टीमध्ये घेत आहेत, म्हणजे पार्टीच्या पार्टी फोडणं, म्हणजे बिहारमध्ये काय झालं ते आपण बघितलं, आता महाराष्ट्रात काय सुरू आहे तेही आपण बघितलं. म्हणजे सुरुवातीला शिवसेना फोडली, नंतर राष्ट्रवादी फोडली, आता काँग्रेस फोडतायत. हे सगळं जर बघितलं तर त्यांची हॅट्रिक मारायची तयारी ही पूर्ण झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी असं काही निर्णय घेईल किंवा त्यांच्या वतीने, म्हणजे शहा मोदींच्या वतीने कोणी निर्णय घेईल की शब्द देईल, असं कधीच शक्य नाही. हे सगळे निर्णय मोदी शहाच घेतील आणि शहांचं, अमित शहांचं लोकसभा निवडणुकीमध्ये पूर्णतः लक्ष आहे, म्हणजे एका एका जागेवर लक्ष आहे आणि त्या पद्धतीने त्यांची व्यूहरचना सुरू आहे. काँग्रेसमध्येही काही अशी लोक होती की त्या लोकांनी निलेश सांबरेंना शब्द दिला होता. आता काँग्रेस जोपर्यंत फुटली नव्हती तोपर्यंत काँग्रेसचा वरचष्मा हा महाविकास आघाडीवर होता, कारण शिवसेना फुटली, शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी झाली, त्याच्यानंतर राष्ट्रवादी फुटल्यानंतर शरद पवारांची बार्गेनिंग पॉवर कमी झाली आणि काँग्रेस एकसंघ होती, त्यामुळे काँग्रेसचा अधिकार होता. भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसकडे होता, तो त्यांनाच मिळायला हवा असं त्यांची मागणी होती, पण त्यांच्याकडे उमेदवार नव्हता. अशा परिस्थितीमध्ये काही लोकांनी, दिल्लीतल्या किंवा महाराष्ट्रातल्या लोकांनी शब्द दिले होते की तू कामाला लाग. आत्ता परिस्थिती बदलली, कारण शरद पवार यांची एंट्री झाली. शरद पवारांच्या हातामध्ये आता महाविकास आघाडीचे सूत्र आहेत. जे आता आपण जर बघितलं जागा वाटपचा जो काही घोळ सुरू आहे त्याच्यामध्ये आठ जागांवर अजूनही घोळ सुरू आहे. त्या आठ जागांमध्ये भिवंडी लोकसभा आहे, कारण भिवंडी लोकसभा हे शरद पवार मागतायत. म्हणजे इंडिया आघाडीच्या दोन बैठका झाल्या, या दोन्ही बैठकांमध्ये काँग्रेसने भिवंडी मागितलं, मात्र शरद पवारांनी बाळ्या मामा म्हात्रे यांचं नाव घेऊन सांगितलं की आमच्याकडे उमेदवार आहे, तुमच्याकडे उमेदवार नाही आणि बाळ्या मामांना आपल्याला तिकीट द्यायचं आहे. निलेश सांबरेंच्या नावाची ही चर्चा काँग्रेसवाल्यांनी घडवून आणली, मात्र त्यांनी अनेक कारणं सांगितली की या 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 कारणांमुळे निलेश सांबरे नको, बाळ्यामामा म्हात्रे पाहिजेत, हे काँग्रेसमध्ये सांगितलं गेलं. आता ह्या सगळ्या खबरा बाहेर आल्यानंतर निलेश सांबरे किंवा त्यांच्या समर्थकांना काही दबाव टाकणं गरजेचं होतं आणि म्हणून मग निलेश सांबरे भाजपमध्ये जातात, त्यांना भाजपमधून तिकीट मिळत आहे, तुम्ही विचार आमचा करा. म्हणजे काँग्रेसमध्ये त्यांना जर घेतलं गेलं नाही, काँग्रेसने जर तिकीट दिलं नाही तर ते भाजपमध्ये शंभर टक्के जातील आणि भाजपमधून तिकीट मिळवतील. हे काँग्रेसला माहीत पडल्यानंतर काँग्रेस यांचा प्रवेश करून घेईल. म्हणजे मध्यंतरी प्रवेशाच्या ज्या काही अफवा होत्या की निलेश सांबरे काँग्रेसमध्ये वगैरे प्रवेश करतायत असं, त्याही तशाच अफवा पसरवल्या गेल्या होत्या. त्या प्रवेशाला जो काही स्टे लागला तो काही मुहूर्त मिळाला नाही. त्यामागचं कारण हेच होतं की नक्की काही नव्हतं. जर काँग्रेसने शब्द देऊन तो पाळला नाही तर राजकीय करिअर बर्बाद होईल आणि म्हणून काँग्रेसकडून तिकीट मिळावं, तसा शब्द मिळावा की त्या पद्धतीची व्यूहरचना केली जावी आणि म्हणून ही भाजपाची अफवा पसरवली गेली. ती पुढे सोडण्यात आली की आता निलेश सांबरे यांना भाजप तिकीट देत आहे, मग काँग्रेसचं काय? मात्र तशी काही परिस्थिती नाही. सध्याची परिस्थिती अशी आहे, म्हणजे काँग्रेसचंच बोलायला झालं तर राहुल गांधींनी सांगितलं होतं की महाराष्ट्राची जबाबदारी ही नाना पटोलेंकडे नाहीये, तर ती अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांच्यावर आहे. हे तिकीट वाटपाचं काम किंवा उमेदवार ठरवण्याचं काम या दोघांवर होतं. त्याच्यापैकी अशोक चव्हाण हे भाजपमध्ये गेले, म्हणजे ते भाजपच्या आधीच संधान बांधून होते. भाजपमध्ये काय चालतंय किंवा काँग्रेसमध्ये काय चालतंय, राष्ट्रवादीमध्ये काय चालतंय, हे सगळे नेते संध्याकाळी एकत्र बसलेले असतात, एकमेकांना ते विचारतात, चांगले मैत्रीचे संबंध असतात. कारण जो सत्ताधारी असतो त्या सत्ताधाऱ्यांना या सगळ्या गोष्टी माहीत असतात आणि विरोधी पक्षांनाही त्या माहीत असतात, कारण एकमेकांशी ते टचमध्ये असतात. सध्याचं जे युग आहे या युगामध्ये पारदर्शकता खूप मोठ्या प्रमाणावर आलेली आहे. म्हणजे इथे लपून काहीच राहत नाही. म्हणजे आपण जे काही बोलतोय सांगतोय ते खरं आहे का खोटं आहे हे तात्काळ लोक तपासतात. इथे तर मोठे राजकीय पक्ष आहेत, इथे पूर्णतः सर्वे होतात, कोण काय बोलतंय कोण काय बोलत नाहीये या संदर्भात रोजच्या रोज हे राजकीय पक्ष आढावा घेत असतात आणि त्यांना हे कळतं. त्याच्यामुळं कपिल पाटीलचं तिकीट कापलं जाईल का ते काँग्रेसवाल्यांना माहिती आहे की कदापि कपिल पाटील यांचं तिकीट कापलं जाणार नाही, कारण कपिल पाटील हे आता सर्व अर्थाने तयार झालेले आहेत, दिल्लीमध्ये जम बसलेला आहे, फायनान्शियली स्ट्रॉंग आहेत आणि त्यांना नाकारावं अशी काही परिस्थिती नाहीये. त्याच्यामुळे कपिल पाटील यांचं तिकीट फिक्स आहे, तिथे काही निलेश सांबरेंना घेणार नाही आहेत, हे काँग्रेसवाल्यांना माहिती आहे. खरं तर ते तिकीट मिळालं असतं म्हणजे काँग्रेसकडून त्यांना खरा शब्द असता निलेश सांबरेंना की तुम्हीच उभे राहाल, तर त्यांनी ह्या अशा पद्धतीच्या अफवा पसरवल्या नसता, ही पहिला गोष्ट. आणि त्यांनी सभा घेतली, त्यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये जिथे बाळ्यामामांचं प्रवेश झालेला आहे, बाळ्यामामांना शरद पवारांनी शब्द दिलेला आहे, बाळ्यामामा निवडणुकीची तयारी करतायत, ते दौरे करतायत, पण त्यांनी सभा घेतली नाही. कपिल पाटील यांचं तिकीट फिक्स आहे, कपिल पाटील यांची सभा झालेली नाही, तरी सुद्धा निलेश सांबरे यांनी सभा घेऊन आपली ताकद दाखवली. म्हणजे खरं तर ती सभा कमालीची यशस्वी झाली. निलेश सांबरेंच्या सभेला ह्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर उपस्थिती राहील, लोक येतील असं कुठल्याही राजकीय पक्षाला वाटलं नसेल. आता ती सभा यशस्वी कशी झाली, माणसं किती होती, कुणी आणली, कशी आणली, याची चर्चा करण्यात काही अर्थ नसतो. कारण सभा झाली, ती यशस्वी झाली, तिथं मोजमाप जे आहे ते एकूण जमलेल्या गर्दीवरून ठरवलं जातं. गर्दी होती त्यामुळे ती सभा यशस्वी झाली. मग ती सभा आधी घेण्याचं कारण काय? त्याचं कारण असं होतं की गर्दी दाखवून माझी ताकद या मतदारसंघामध्ये किती आहे हे काँग्रेसला दाखवून त्यांच्यावर दबाव आणणं, आणि ही माझी ताकद आहे, तुमची जर ताकद मला जर मिळाली तर आपण हा मतदारसंघ जिंकू शकतो, कपिल पाटील यांना टफ देऊ शकतो, हा दाखवण्याचा तो प्रयत्न होता. आणि म्हणून ती सभा इलेक्शनच्या बऱ्याचशा आधी, म्हणजे ज्याची कोणाची सभा झाली तर त्याच्या आधी घेण्याचं कारण असं होतं की वातावरण निर्मिती करणं, काँग्रेसला दाखवून देणं, आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये जो काही वेळ चाललेला आहे, जो काही पैसा खर्च होतोय, त्याच्यामागचं ते कारण हेच आहे की या दोन्ही पक्षांवर म्हणजे काँग्रेस आणि भाजपवर दबाव टाकणं की या मतदारसंघामध्ये माझी ताकद किती आहे ती बघा. म्हणजे भाजपला हा इशारा याच्यासाठी की कारवाई कराल तर याद राखा माझ्या पाठीशी एवढी लोक आहेत, हे दाखवण्याचा त्याच्यामागचा हेतू होता. खरं तर सभा घेऊन ही अशी ताकद काही दाखवता येत नाहीये. सध्या सीआयडी आहे, आयबी आहे, सीबीआय आहे, अनेक सर्वे आहेत, यांच्या माध्यमातून सरकारला रोजच्या रोज वेगवेगळ्या पद्धतीने रोज त्या गोष्टी कळत असतात. त्यासाठी कोणाची किती ताकद आहे हे आता सभा घेऊन दाखवायची गरज नाहीये. आता तो प्रयोग निलेश सांबरेंनी केला, भाजपवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि काँग्रेसवरही त्याच वेळेस दबाव आणला की माझ्या पाठीशी ही ही एवढी लोक आहेत, मला तुम्ही घ्या, मला तिकीट द्या, हा त्याच्या मागची भावना होती. आणि त्यांनी तिथेही जाहीर केलं की मला जर तिकीट राजकीय पक्षांनी दिलं नाही तर मी अपक्ष राहील. म्हणजे त्यांची अपक्ष राहण्याची तयारी सुरू आहे. आता ते अपक्ष का राहणार आहेत याच्यामागची कारणं वेगळी आहेत, म्हणजे त्याची चर्चा आपण नंतरच्या भागात करू का ते अपक्ष का राहतील. मात्र सध्या तरी त्यांनी निवडणुकीचा माहोल तयार करताना एकाच वेळेस भाजप आणि काँग्रेस या दोघांवरही दबाव आणण्याचा एक चांगला प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे. तर तर भाजपाची टांगती तलवार त्यांच्या मानेवर आहे. म्हणजे ब्लॅकलिस्ट एका दिवसात त्यांना करता आलं असतं सरकारला, म्हणजे काय फार त्याच्यामध्ये काही गोष्टी कराव्या लागतील अशातला भाग नव्हता, जी आर तसा आहे. त्याच्यामुळे त्यांना कोणत्या ना कोणत्या कामात, कारण त्यांच्याकडे शेकडो काम आहेत, कोणत्याही कामात त्यांना ब्लॅकलिस्ट त्यांना करता आलं असतं. मात्र फाईल अजून फिरते. म्हणजे आता मनीषा म्हैसकर त्या सेक्रेटरी आहेत, त्यांची सही झालेली आहे, ती आता रवींद्र चव्हाण यांच्या टेबलवर फाईल गेलेली आहे. आणि रवींद्र चव्हाणलाही तात्काळ ही सगळ्या गोष्टी करता आल्या असतात, म्हणजे जिथे जिथे त्यांना काय करायचं असतं तिथे ते बरोबर करतात भाजपवाले, पण ते करत नाहीत. याचा अर्थ तेही मानेवर तलवार ठेवून आहे. एस आय टी चौकशी करा असं विधानसभेत सांगूनही आजही एस आय टी लागलेली नाही. याचा अर्थ एस आय टी लागणार नाही अशातला भाग नाही आहे. काही अटी ठेवल्या जातील, काही शर्ती घातल्या जातील, भाजप ते त्यांच्या पद्धतीने त्यांना बांधून घेईल, त्या त्या गोष्टी ते करायला लावतील आणि त्याच्यानंतर त्या केल्या नाहीत तर मग एस आय टी वगैरे लावतील किंवा ते ब्लॅकलिस्ट करणं वगैरे होईल. सध्या तरी निलेश सांबरे यांच्या मानेवर भाजपने टांगती तलवार ठेवलेली आहे आणि त्याच्यामुळं काँग्रेसमधून आपल्याला तिकीट मिळालंच पाहिजे आणि जर तिकीट जर मिळालं तर ही लढत खूप रंगतदार होईल असं ज्यांचं म्हणणं आहे ते आता ह्या सगळ्या अफवा पसरवत आहेत. पहिली गोष्ट, बाळ्या मामा यांना तिकीट मिळेल की नाही अजूनही ते ठरलेलं नाही, नक्की नाही आहे. लवकरच MASHAL चॅनलवर त्यांची मुलाखत होईल, त्यावेळेस आपण त्यांच्याशी बाळ्यामामा म्हात्रेंशी बोलूया. पण सध्या तरी कपिल पाटील यांचं तिकीट फिक्स आहे आणि कपिल पाटील यांच्या विरोधात कोण? फक्त दोनच नाव आहेत आता, बाळ्यामामा म्हात्रे आणि निलेश सांबरे. या दोन नावाव्यतिरिक्त जी नावं आहेत, म्हणजे कारण काँग्रेसकडे आता खूप लोक रांगा लावून आहेत की आम्हाला तिकीट मिळावं, मात्र काँग्रेस असो, शिवसेना असो, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना ती असो, या दोन्ही पक्षांचा जो काही निकाल लावायचा आहे तो निकाल शरद पवार लावते, म्हणजे त्याचं भवितव्य शरद पवारांच्या हातामध्ये आहे. आणि शरद पवार यांच्याशी बाळ्यामामांचं नातं हे खूप जिव्हाळ्याचं, खूप घनिष्ठ आहे असं दिसतंय. खरं तर शरद पवारांनी अनेकांना धंद्याला लावलंय, कामाला लावलंय, त्यांनी अनेकांना शब्द दिलेत. असं सांगितलं जातं राजकारणामध्ये की जो शरद पवारांवर विसंबला त्याचा कार्यभार बुडाला, म्हणजे तो राजकारणामधून संपला, अशी जी चर्चा शरद पवारांच्या बाबतीमध्ये आहे. त्यामुळे अजूनही बाळ्यामामा म्हात्रे यांचं तिकीट फिक्स आहे का, निलेश सांबरे यांना तिकीट मिळेल का, ह्या नंतरच्या गोष्टी. मात्र सध्या तरी कपिल पाटील यांचं तिकीट हे फिक्स आहे. म्हणजे जी चर्चा होती की कपिल पाटील हे काँग्रेसमध्ये जातील, अशक्य गोष्ट. कपिल पाटील कल्याण लोकसभा मतदारसंघ लढतील, तेही शक्य नाही. आणि कपिल पाटील यांना तिकीट मिळत नाही ही ही एक अफवा आहे. यासाठी या गोष्टीसाठी, या वार्तापत्रासाठी मी अनेकांशी चर्चा केल्या. म्हणजे काँग्रेसमधले ज्येष्ठ श्रेष्ठ जे नेते आहे मंडळी आहे, भाजपमधली जी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे, कारण निलेश सांबरे ज्या लोकांवर अवलंबून आहे की ज्या लोकांना त्यांना शब्द दिलेत ते आमचेही मित्र आहेत, आम्हीही त्यांच्याशी नेहमी बोलतोय आणि त्यावेळी ह्या त्यांच्याशी बोलल्यानंतर, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या तुमच्या समोर ठेवल्यात. म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे कपिल पाटीलच असतील हे आमच्या सगळ्या सर्वेमधनं, हे सर्वांच्या चर्चेमधून आलेला हा निष्कर्ष आहे. आणि म्हणूनच ही केवळ काँग्रेसवर दबाव टाकण्यासाठी की काँग्रेसमध्ये मी जर तुम्हाला घेतलं नाही तर मी भाजपमध्ये जाईन, भाजप मला तिकीट देत आहे हे सांगण्यासाठी केलेला प्रयत्न होता. आता सध्याच्या काळामध्ये, सध्याच्या युगामध्ये आपल्याला अशा अफवा ह्या पसरवता येत नाहीत, कारण त्याची चर्चा ही तात्काळ वाऱ्यासारखी पसरते आणि ती पसरल्यानंतर खरं काय खोटं काय याची चाचपणी होते. आणि सगळ्याच राजकीय पक्षांकडे आता ह्या सगळ्या यंत्रणा या पॉवरफुल आहेत, कारण यावेळची लोकसभा निवडणूक जी आहे ही अटीतटीची होणार आहे, करो वा मरोची ही लढाई होणार आहे. म्हणजे काँग्रेस हीच त्याच ताकदीने, म्हणजे काँग्रेस म्हणजे इंडिया आघाडी ही त्याच ताकदीने उतरणार आहे आणि भारतीय जनता पार्टी ही त्याच पद्धतीने, म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये मोदींना पंतप्रधान तिसऱ्यांदा करायचंच या हेतूने भाजपा उतरलेली आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे कुठल्याही जर अफवा पसरल्या तर त्या तात्काळ खंडित होतील, कारण वरची जी मंडळी जी आहे ती एकमेकांच्या हातात हात घालून आहेत, एकमेकांना फोनाफोनी करून आहेत आणि त्यांना ते कळतं, त्यांना ते माहीत होतं. त्याच्यामुळं ह्या अशा ज्या अफवा पसरल्या जातात त्या अफवांवर कोणीही विश्वास ठेवता कामा नये. म्हणजे मी MASHAL न्यूज नेटवर्क हे चॅनल चालवतोय, गेली MASHAL या वृत्तपत्राला तीस वर्ष झालेत. अनेकदा म्हणजे जवळजवळ नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आमचे अंदाज खरे ठरतात. आत्ताही मी हेच सांगतो की सहा महिन्यापूर्वी सांगितलं होतं की कपिल पाटील यांचं तिकीट फिक्स आहे, कारण कपिल पाटीलनी जी मुलाखत दिली होती या चॅनलला, म्हणजे तीन भागामध्ये ती मुलाखत आहे ती बघा तुम्ही. त्या तिन्ही भागांमध्ये जर कपिल पाटील यांची देहबोली बघितली, त्यांचं जर ट्युनिंग बघितलं तर आपल्या सहज लक्षात येत आहे की कपिल पाटील हे पुन्हा तिसऱ्यांदा निवडणूक लढणार आहेत.